नमस्कार मित्रांनो, गुणोत्तर व प्रमाण या धड्यावरील या व्हिडिओमध्ये आपण एकमान पद्धतीवर आधारित काही गणितांचा सराव करूयात. पहिलं गणित आहे, समान वेगाने जाणारी एक कार एकशे पासष्ट किलोमीटर अंतर तीन तासात कापते. त्याच वेगाने अ तीनशे तीस किलोमीटर अंतर जाण्यास त्या कारला किती वेळ लागेल आणि ब आठ तासात ती कार किती अंतर कापेल. आपण पहिला अ चा विचार करूया. आपल्याला तीनशे तीस किलोमीटर अंतर जाण्यास किती वेळ लागणार आहे काढायचं आहे. त्यामुळे आपण सर्वात प्रथम एका किलोमीटर अंतर जायसाठी त्या त्या कारला किती वेळ लागतो हे काढूया. एक किलोमीटर अंतर जाण्यास लागणारा वेळ तीन तास भागिले एकशे पासष्ट किलोमीटर, तीन भागिले एकशे पासष्ट. आपण याचा भागाकार करत बसणार नाही आहोत, ही संख्या आपण अशीच ठेवणार आहोत, कारण तीनशे तीस किलोमीटर अंतर जाण्यास किती वेळ लागणार हे काढण्यासाठी आपल्याला या संख्येला तीनशे तीस ने गुणायचे. आपण समजून घेऊया इथे काय केलं आपण. आपल्याला हवं होतं तीनशे तीस किलोमीटर अंतर जाण्यास किती वेळ लागणार आहे. अशा वेळेस आपल्याला जी ही राशी दिलेली आहे तीनशे तीस किलोमीटर याची किंमत आपल्याला काढायची आहे. तेव्हा आपण एक किलोमीटरला किती वेळ लागणार हे पहिला काढायचं. इथे किलोमीटर आहे तर इथे सुद्धा किलोमीटर, एक किलोमीटर साठी लागणारे किंमत काढायची, एक किलोमीटरसाठी लागणारा वेळ काढायचा आहे. एकशे पासष्ट एक एकशे पासष्ट एकशे पासष्ट दोन्ही तीनशे तीस, तीन गुणिले दोन सहा, म्हणून उत्तर आहे आपलं सहा तास. आपल्याला सहा तास लागणार आहेत. पुढचं गणित करूया आपण त्यातलंच ब. आता इथे पाहूया, इथे आपल्याला आठ तासात ती कार किती जाणार माहिती आहे. म्हणजे दुसऱ्या आपल्या वाक्यामध्ये आपण तासाबद्दल आपल्याला माहिती काढायची आहे आणि जेव्हा आपल्याला तासांबद्दलची माहिती काढायची आहे तेव्हा आपल्याला पहिल्या दिलेल्या माहितीवरून आपल्याला एका तासामध्ये किती अंतर कापणार आहे हे काढायला लागेल. आणि एका तासातले अंतर काढायचे असेल तर एकशे पासष्ट भागिले तीन.
इथे आपण भागून घेऊया, कारण का आपल्याला तीन हा विभाजक आहे याचा, म्हणूनच आपल्याला उत्तर येतं हे पंचावन्न किलोमीटर. म्हणजे एका तासामध्ये पंचावन्न किलोमीटर जातात. जर एका तासात पंचावन्न किलोमीटर जात असेल तर आठ तासात किती जाणार? एका तासात जाणारे अंतर गुणिले आठ, चारशे चाळीस किलोमीटर. करूयात पुढचं गणित. तीन एकर शेतीची मशागत करण्यासाठी ट्रॅक्टरला बारा लिटर डिझेल लागते, तर एकोणीस एकर शेतीची मशागत करण्यासाठी किती डिझेल लागेल? आपण पाहू, एकोणीस एकर शेतीची मशागत करायची आहे म्हणजे आपल्याला एकोणीस एकर शेतीसाठी लागणारी किंमत काढायची आहे. एकर म्हणजेच आपल्याला पहिल्यांदा एक एकर शेतीसाठी लागणारी किंमत किंवा एक एकर शेतीसाठी लागणारं डिझेल काढायला लागेल. एक एकर शेतीसाठी लागणारे डिझेल बारा लिटर भागिले तीन एकर म्हणजेच चार लिटर. एक एकर शेतीसाठी चार लिटर आणि म्हणून एकोणीस एकर शेतीसाठी डिझेल असणार आहे चार गुणिले एकोणीस बरोबर शहात्तर लिटर. पुढचं गणित करूयात. एका शेततळ्यामध्ये एक लाख वीस हजार लिटर पाणी साठते व ते शेततळे तयार करण्यासाठी अठरा हजार रुपये खर्च येतो. तर चार लाख ऐंशी हजार लिटर पाणी साठवण्यासाठी किती शेततळी करावी लागतील आणि त्यासाठी किती खर्च येईल? सर्वात प्रथम आपण किती शेततळी करावी लागतील हे पाहूया. किती पाण्यासाठी? चार लाख ऐंशी हजार लिटर पाण्यासाठी. म्हणजे आपल्याला सर्वात प्रथम एक लिटर पाण्यासाठी किती शेततळी पाहिजेत हे काढावं लागेल, कारण का आपल्याला त्याच्यावरून मग चार लाख ऐंशी हजार लिटर पाण्यासाठी लागणारी शेततळी मिळतील. म्हणून किती लागणार आहेत एक लिटरसाठी? आपल्याला पाहिजे एक भागिले एक लाख वीस हजार, कारण का एका शेततळ्यामध्ये इतकं पाणी आहे, म्हणजे एक लिटर पाण्यासाठी एक भागिले इतके, म्हणजेच एक भागिले एक लाख वीस हजार.
इतकी शेततळी आपल्याला लागतील एक लिटर पाण्यासाठी. आपण हा भागाकार करत बसणार नाही आहोत, कारण का आपण हीच संख्या पुढच्या आपल्या पायरीमध्ये गुणाकारासाठी वापरणार आहोत. एक लिटरसाठी इतके, तर चार लाख ऐंशी हजार लिटरसाठी किती? बरोबर, मागच्या पायरीमध्ये आलेला आपला हा भागाकार आहे गुणिले चार लाख ऐंशी हजार, कारण एका लिटरसाठी इतकी तळी पाहिजे तर चार लाख ऐंशी हजार लिटरसाठी काढण्यासाठी आपल्याला त्या संख्येला चार लाख ऐंशी हजारने गुणायचं आहे. चार शून्य चार शून्य बारा एक बारा, बारा चौक अठ्ठेचाळीस, चार गुणिले एक बरोबर चार, म्हणजे आपल्याला चार शेततळी लागणार आहेत. आणि आता आपण पाहिलेलं आहे की एक शेततळ तयार करण्यासाठी अठरा हजार रुपये खर्च येतो आणि म्हणून चार शेततळ्यांचा खर्च किती असणार? एकाची जेवढी किंमत आहे गुणिले चार, अठरा चौक बहात्तर, म्हणजे बहात्तर हजार रुपये खर्च येणार चार शेततळ्यांसाठी. मराठी टू इंग्लिश शब्दकोश. गुणोत्तर व प्रमाण. गुणोत्तर रेशो, प्रमाण प्रपोर्शन, मापन unit of measurement or U O M, एकमान पद्धत Unitary Method, सजातीय राशी items having same U O M.
आम्हाला खात्री आहे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेलच. तर मग लाईक करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांबरोबर शेअरसुद्धा करा. आमचे इतर व्हिडिओज पाहण्यासाठी खालील व्हिडिओ लिंक्सवर क्लिक करा.